नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील दोन माध्यमिक शाळांना राज्यस्तरीय आदर्श संस्था पुरस्कार. जत तालुक्यातील धुळकरवाडी बसवेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे माध्यमिक विद्यालय व गुड्डापूर येथील गुरुबाळेश्वर विद्यामंदिर हायस्कूल गुड्डापूर या शाळेची राज्यस्तरावर निवड होऊन त्यांना राज्यस्तरीय आदर्श संस्था पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या पुरस्काराचं आयोजन करण्यात आलंय. प्राध्यापक डॉक्टर बाबूसाहेब अडसूळ सर, प्रदेशाध्यक्ष, एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांच्या स्वाक्षरीनं पाठवण्यात आलेल्या पत्रानुसार या पुरस्कारासाठी वरील या शाळांची निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार सोहळा दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कोल्हापूर येथील लोक्स हॉल पुरस्कार कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी शिक्षण, सामाजिक, सार्वजनिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्यासाठी विविध संस्थांना सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्काराबद्दल तालुक्यातील शैक्षणिक वर्तुळात आनंद व्यक्त केला जातोय. संबंधित शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.